नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुण्यातील विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय या ठिकाणी आज आपल्यासोबत सोलापूरवरून आलेले पीडित कुटुंब आपल्यासोबत आहे, अमर साळुंके आणि त्यांची पत्नी. त्यांच्या वतीने आज बेमुदत अ, आमरण उपोषण या ठिकाणी त्यांनी ठेवलेलं आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत आणि का त्यांनी हे उपोषण ठेवलेलं आहे आणि या मागण्यांसाठी त्यांनी किती दिवसापासून पाठपुरावा केलेला आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. दादा, एक सांगा, तुमचा परिचय द्या आणि हे जे आज तुम्ही बेमुदत आमरण उपोषण ठेवलेले त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती द्या.
मी अमर साळुंके, आंतरभारती विद्यालय कुर्डूवाडी. तीन शिक्षक बेकायदेशीर शासनाला फसवून अ, मान्यता घेतलेले अ, सोलापूर जिल्हा परिषद सचिन जगताप साहेबा साहेबाकडं अकरा महिने झालं आम्ही त्यांना पाठपुरावा करत आहोत. अर्ज दिले, तीन वेळा सुनावणी झाली, त्याचा इतिवृत्त दिला नाही, त्यांच्यावर कारवाई झाली नाही. आम्ही शिक्षण आयुक्त, शिक्षक संचालक, अ, डेप्युटी डायरेक्टर सर्वांना अर्ज केले, तरीसुद्धा आतापर्यंत कुणीही आमची दखल घेतलेली नाही.
अच्छा, तीन वेळा जी सुनावणी झाली ते कोणत्या विषयावर सुनावणी झाली, काय तुमचे अ, विषय काय तुमचा?
शिक्षकावर बेकायदेशीर शिक्षक भरलेले आहेत, त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून आम्ही सगळं पुरावे दिलेले आहेत.
बेकायदेशीर शिक्षक जे आपण म्हणतो तर त्याबद्दल आपण सांगा, कशा का आपण तसं म्हणतो आणि अ, त्याचे काय आपल्याकडे डॉक्युमेंट आहेत?
बे बेकायदेशीर शिक्षक म्हणजे अ, शिक्षकांनी तीन शिक्षकांनी एकाच कालावधीत वेगवेगळ्या दोन शाळेत कसं काय काम केलं, दोन्ही पण शाळेच्या मान्यता आमच्याकडं. आणि दिनेश प्रभू कुणे यांनी काय केलं आहे, दोन हजार बारा ते दोन हजार पंधरा या कालावधीत अ, गणपतराव साठे अ, माढ्यातील शाळा, गणपतराव सहर सहकारी मा महर्षी अ, माढ्यातील शाळा या शाळेत त्यांनी दोन हजार बारा ते दोन हजार पंधरा मध्ये या कालावधीत का अ, काम केले आणि दोन हजार दोन हजार बारा ते दोन हजार पंधरा या कालावधीतील अ, त्या शिक्षका त्या मुख्याध्यापकांनी लेटर पॅडवर लिहून दिले की त्या कालावधीत त्या शि त्या कार्यालयात ते शिक्षक होते म्हणून. आणि आंतरभारती विद्यालय कुर्डूवाडी या शाळेत त्या शिक्षकानं दोन हजार तेराची मान्यता घेतली आणि तेराची मान्यता घेऊन त्यांनी तीन ह दोन हजार तेरापासून फुल पगार काढला आहे. मग हे कसं काय असू शकतंय? दोन हजार बारा ते दोन हजार पंधरापर्यंत दुसऱ्या शाळेवर काम केलं गणपतराव साठेच्या, आणि दोन हजार तेरापासून आंतरभारती विद्यालयामध्ये त्यांनी पगार काढलाय, नसताना नसताना पगार काढलाय. आणि त्याचे सगळे पुरावे आमच्याकडे आहेत. त्याच्या म्हणजे दुसऱ्या शाळेची पण मान्यता आहे आणि ह्या आंतरभारती शाळेची पण मान्यता आमच्याकडे आहे. आणि
अच्छा, हे सगळं अधिकाऱ्यांना माहिती असून जा- आज- अधिकारी जाणून बुजून दुर्लक्ष करतात असं आपल्याला वाटतंय का?
हां, सरच ते जाणून बुजूनच दुर्लक्ष करतात ना. कधी आम्ही दोन हजार म्हणजे जानेवारीपासून पाठपुरावा करतोय, आज आतापर्यंत तागायत ह्या कार्यालयानं, डिप्युटी डायरेक्टर कार्यालयानं शिक्षणाधिकाऱ्याला चार वेळा पत्र दिलेत की बाबा या तीन शिक्षकावर चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करा. पण ह्या शिक्षणाधिकारी कार्यालय काहीच का म्हणजे कारवाईच काय करत नाही. मग त्याचा अर्थ त्या शिक्षकांनी आम्हाला सांगितलं की प्रत्येकी शिक्षकांनी तीन तीन लाख शिक्षणाधिकाऱ्याला दिलं, तर मग एकूण नऊ लाख झालं.
नऊ लाख शिक्षण अधिकाऱ्यांनी घेतले तर म्हणून शिक्षण अधिकारी कारवाई करत नाही असं उघडच होऊन दिसतं दिसून येतंय ना त्यातून.
अच्छा, शिक्षण अधिकारी जे जगताप साहेब आहेत त्यांनी या विषयावरती तीन वेळा सुनावणी घेतली असं पण आपल्याला कळालेलं आहे.
हो हो, तीन वेळा सुनावणी घेतली आहे. तीन वेळा सुनावणी घेऊन त्या सुनावणीमध्ये त्यांनी त्या शाळेतील शिक्षकांच्या विद्यार्थी कॅटलॉग, फलपत्रक, टाचनवही आणि रजिस हजेरी पत्रक हे घेऊन कार्यालयामध्ये सात दिवसाच्या आत बोलवलं होतं, पण ते काय आले नाहीत. आज दहा महिने झाले आले नाहीत. मग शिक्षणाधिकाऱ्यांनी पैसे घेतलेत म्हणून शिक्षणाधिकारी गप्प असं उघडच कळतंय ना.
अच्छा, जगताप साहेबांना ज्यावेळेस तुम्ही जे तीन वेळा जी सुनावणी झाली आणि त्याच्या इतिवृत्त जी मागणी केली त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही अधिक आतमध्ये त्यांना मागणी करण्यासाठी जाता त्यावेळेस त्यांचं काय उत्तर असतं तुमच्याकडे?
तुम्ही येऊ नका, तुम्ही कशाला येताय सारखं, तुमचं काय काम आहे, सारखं सारखं तुम्हाला तेवढंच काम आहे का, दुसरं काय काम नाही का, असं उत्तर येते उडवडीची उत्तरं. मग मग अपंग माणूस बघून हे असं उडवडीची उत्तर देतात का? प्रशासक असंच असतं का?
बरं, आता हे जे तुम्ही आज आंदोलन हे जे उपोषण तुम्ही करता याची प्रमुख मागणी काय असणार तुमच्या अजून?
ह्या तीन शिक्षकांच्या बेकायदेशीर मान्यता रद्द होऊन या शिक्षण या तीन शिक्षकांना पाठीशी घालणारे सचिन जगताप साहेब माध्यमिक शिक्षणाधिकारी यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
आता जे सचिन जगताप आहे त्यांची आधी चौकशी पण होणं गरजेचं आहे ना, कारवाई करणं म्हणजे त्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हो ना, पण या कार्यालयामध्ये आमचे तीन वेळा उपोषण झाले. डीवाय डिप्युटी कार्यालयामध्ये, उपसंचालक कार्यालयामध्ये आमचे तीन वेळा उपोषण, तिसरं उपोषण आहे. मग चार वेळा शिक्षणाधिकारी आणि शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये दोन वेळा उपोषण झाले आमचं. असे एकूण पाच उपोषण झाले ती आणि पाचवी उपोषणाची पत्र शिक्षणाधिकारी शिक्षणाधिकाऱ्याला या कार्यालयामधून गेलेली आहे ती. मग त्याच्यावर इतके दिवस झालं काही चौकशी झाली नाही का, काय कारवाई केली नाही का?
आज तुम्ही सोलापूर भागामधून येत आहे, तुमची प सोलापूरवरून आपण बघतो की आज लोकांकडे येण्या जाण्यासाठी पैसा नसतो, तुमच्याकडे एकतर रोजगार नाही, पण एवढं सगळं असताना सुद्धा आज तुम्ही न्याय मागण्यासाठी सोलापूर ते पुणे आज तुम्ही कितीतरी वेळा पुण्यावर आलेले आहेत, पण अधिकाऱ्यांचे आज शिक्षण अधिकारी जे उपसंचालक म्हणून जे अरुण अत्तर साहेब आहेत त्यांच्याशी पण आता तुमची भेट झालेली, त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
अरुणातर साहेब आता नवीन आले आहेत असं त्यांनी सांगितलंय, पण याच्यावर चौकशी करून म्हणजे नऊ नऊ डिसेंबरला शिक्षणाधिकाऱ्याला पत्र दिलंय आतर साहेबांनी, पण तरी पण शिक्षणाधिकाऱ्यांनी अजून काही कारवाई केली नाही त्याच्यावर. मग आमचं शिक्षण आतार साहेबांना एवढंच मागणं आहे की तुम्ही शिक्षणाधिकारी कारवाई करत नाही तर मग तुम्ही शिक्षणाधिकाऱ्याला बडतर्फ करा ना किंवा त्याची बदली करा ना, त्याच्यावर काय असेल ती कारवाई करा ना. तुम्ही ते ऐकत नाही म्हणल्यावर केराची टोपली दाखवतोय ना उपसंचालक कार्यालयाला शिक्षणाधिकारी, मग त्यांच्यावर कारवाई करा ना तुम्ही.
हो बरोबर आहे, म्हणजे विभागीय शिक्षण उपसंचालक यांचे जर आदेश तिकडे जात असेल तर त्यांच्या आदेशाची कुठली दखल घेताना आपल्याला दिसत नाही, म्हणजे त्यांच्या उघड उघड असं दिसतंय की त्यांच्या का आदेशाला का केराची टोपली दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करताना आपल्याला दिसतोय. आज आपण ज्यावेळेस शिक्षण अधिकारी सोलापूरचे जगताप साहेब आहेत त्यांच्याशी फोनवर आता आपण चर्चा केली, पण त्यांनी सांगितलं की अ, आम्ही जे इतिवृत्त आहे त्याचे थोडीशी तपासणी बाकी आहे, पण ते आम्ही अ, माहिती मिळाल्याच्या नंतर आपल्याला देऊ. पण त्याबाबत अजून अ, आपलं पुढचं पाऊल काय असेल? या आंदोलनाची जर आता वेळीच दखल घेतली नाही तर आपण पुढच्या वेळेस काय करणार आहे?
या आंदोलनाचा जर शिक्षणाधिकाऱ्यांनी किंवा या या डिप्युटी कार्यालयाने जर नाही दखल दिली घेतली आणि माझ्या मिस्टरांना काय झालं तर मी माझ्या कुटुंबासहित या कार्यालयापुढे त्यांच्या नावाने मी अम, आत्मदहन करण्याचा प्रयत्न करेन.
जगताप साहेबांना इतिवृत्त मागण्यासाठी आज अ, त्यांच्याकडे जातात त्यावेळेस तुम्हाला कशी वागणूक देतात, ते काय बोलतात तुम्हाला?
जगताप साहेब म, आत गेल्यानंतर म्हणतात तुम्ही फोन करायचं नाही, इथं यायचं नाही. मी आत गेलो की मला बाहेर लावतात, हाकलून देतात आणि त्यासाठी आम्ही इथं उपोषण जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण चालू ठेवणार आहोत.
आसमा बाबासाहेब मुलांनी या सहशिक्षिका त्यांनी पहिल्यांदा सुरुवातीला दोन हजार बारा दोन हजार तेराची मान्यता घेतली, पण दोन हजार तेराची मान्यता चालत नाही म्हणून परत त्यांनी दोन हजार बाराची मान्यता तोच जावं क्रमांक आणि तोच ठराव घेऊन अ, मान्यता घेतली आहे. आणि दोन हजार बाराला त्या शाळेत नव्हत्या, दोन हजार तेराला आलेल्या असताना पण दोन हजार बारापासून त्यांनी पगार घेतले आणि तसे पुरावे आपल्याकडे आहेत. आणि अमोल विशंभर मुळे हे शिक्षक दोन हजार बारा दोन हजार पंधरा ते दोन हजार बावीस पर्यंत के एम बी कॉलेज कुर्डवाडी या अ, कॉलेजमध्ये ते कार्यरत असताना सुद्धा त्यांनी दोन हजार सतराची मान्यता घेतली आहे आंतरभारती विद्यालयामधनं आणि ते आले ते दोन हजार बावीसला. तसं तसं त्यांच्या प्राचार्यानं लेटर पॅडवर के एम बी सी कॉलेजच्या प्राचार्यानं लेटर पॅडवर लिहून दिलंय की बाबा या ह्या हे शिक्षक दोन हजार बारा ते दोन हजार दोन हजार पंधरा ते दोन हजार बावीस हे आमच्या कार्यालयामध्ये होते म्हणून. मग एवढे सगळे बोगस असताना सुद्धा दुसऱ्या दुसऱ्या शाळेने सुद्धा लेटर पॅडवर दुसऱ्या प्राध्यापकनं दुसऱ्या मुख्याध्यापकनं आमच्या शाळेत कार्यालयात असताना सुद्धा असं लिहून दिलेलं असताना सुद्धा जगताप साहेब एवढं सगळं पुरावा दिलेलं असताना सुद्धा त्याच्यावर काही कारवाई करत नाहीत. सुनावणी मागितली तर सुनावणी तीन वेळा घेतली, त्याचा इतिवृत्त दिला नाही. मग जोपर्यंत शिक्षणाधिकाऱ्यावर आणि त्या शिक्षकांवर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागं घेणार नाही.
आज पुण्यामध्ये तुम्ही वारंवार आंदोलन करतायत, तुमची दखल घेतल्याचं चित्र या ठिकाणी दिसत नाही असं तुम्हाला वाटतंय, पण याच्यानंतर तुम्हाला असं वाटतं की पुणे शिक्षण आयुक्त, शि- महाराष्ट्र शिक्षण आयुक्त आणि शिक्षण मंत्री यांना आपण भेटून निवेदन द्यावं असं तुम्हाला वाटतंय का?
हो, याच्यानंतर यांनी जर नाही दखल घेतली तर आम्ही शिक्षण आयुक्त तिथं आंदोलन करू आणि ते तेही नाही दखल घेतली तर आम्ही शिक्षण मंत्र्यापाशी आंदोलन करू.
विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्या कार्यालयाच्या बाहेर आज आज आपण बघतो हे जे पीडित कुटुंब आहे हे सोलापूरवरून या ठिकाणी आलेलं आहे. अकरा महिन्यापासून त्यांचा पाठपुरावा चालू आहे, पण त्यांच्या पाठपुराव्याला अजूनपर्यंत त्यांना न्याय मिळाला नाही. तरी हे पीडित कुटुंबाने आज या ठिकाणी सांगितलेले की आमची जर वेळीच दखल घेतली नाही तर आम्ही नक्कीच आत्मदहनाचा प्रयत्न करू आणि याची पूर्ण जबाबदारी या संबंधित अधिकाऱ्यांवर राहील असंही त्यांनी यापुढे सांगितलेलं आहे.